नमस्कार.
नमस्कार, अ, माझं नाव विष्णू नामदेव खडके.
तुमचा आपण भेंडीचा प्लॉट बघतोय.
अ, एक महिना दहा दिवस झाले याला.
भेंडी पिकामध्ये सगळ्यात मोठी समस्या थ्रिपची असते.
थ्रिपची सर्वात जास्त थ्रिप कुठंच नाही दिसणार सर, नाही नाही.
तर कुठेच बघायला पण नाही.
आणि पुन्हा एक सारखी सेटिंग, अशी एवढी जवळजवळ सेटिंग येत नाही सर.
हम्म. ही सेटिंग बघतो जर आपण तर पूर्णपणे एकसारखी आणि लागोलागी पेरवरचं अंतर पण आपलं पूर्ण कमी.
हां, सारखी आहे, जवळ आहे. फुटव्याची संख्या चाळीस दिवसात फुटवे संख्या एवढी निघत नाही सर. या प्लॉटचे पानं ग्रोथ जर पाहिले तर आपलं पूर्ण हात बी टेकवला आपण याच्यावर, पंजापेक्षा मोठं आहे.
हम्म.
आणि त्यांचे जर सर असे कोकडून गेले सगळे, असे आकडून गेले सगळं.
हम्म. बरोबर.
आणि आपल्या अगोदरची लागवड आहे, अजून काही तोडा नाही. आपली आता हार्वेस्टिंग चालू झाली सर. क्वालिटी बघितली सर, एक नंबर क्वालिटी, एक नंबर खतरनाक.
हम्म, हम्म.
पाच रुपयाचा हेरफेर पडतो किलो. मग आपण जर तोडून ठेवली मिनिमम फ्रीजमध्ये न ठेवता तरी आपण पाच सहा दिवस असं बाहेर जरी ठेवली तर खराब होत नाही, नाहीतर बाकीची नरम पडते.
हम्म. हम्म. ओके.
तिसऱ्या दिवशी केमिकलवरले तिसऱ्या दिवशी खराब होते, म्हणजे हे आठ दिवस बी खराब होत नाही, आठ आठ दिवस खराब नाही
आणि आपल्या जवळपास आठ दिवस खराब पण होत नाही. ओके. आता तुमच्या प्लॉटला तुम्ही सांगत होते की भरपूर शेतकऱ्यांनी भेट दिली.
दिली सर.
ओके, काय प्रतिक्रिया काय त्यांच्या?
त्यांचं म्हणणं आहे की बाबा याच्यामध्ये कुठंच थ्रीप दिसत नाही, याची फुटवे संख्या आणि क्वालिटी.
हम्म, हम्म, हम्म.
पहिली गोष्ट आल्यानंतर ते कोणी बी आलं की याची क्वालिटी बघतं सर, कुठं थ्रिप्स नाही, काही नाही, काही नाही, आणि एकदम तजेलदार आणि एकसारखेपणा.